श्री सद्गुरू सिताराम महाराज व बजरंगबली श्री क्षेत्र खर्डी. प्रथम श्रींना स्मरण करून गोष्टीरूप अनुभव आलेले कथन करीत आहे.
आजच्या 19व्या गोष्टीचे नाव तात्याबा कुलकर्णी चडचण. मंगळवेढ्याजवळ चडचण म्हणून गाव आहे. तेथील तात्याबा कुलकर्णी म्हणून एक वतनदार ब्राह्मण होते. त्यांना पोटशूळ झाला होता. पोटामध्ये असह्य वेदना होत. जीव कासावीस होई. सीताराम महाराजांचा स्वप्नात दृष्टांत झाला की मंगळवेढ्यास ये. ते मंगळवेढ्यास आले असता दामाजी पंतांच्या मंदिरी गेले. तेथे पोट फार दुखू लागले. गडबडा लोळू लागले. भोवती लोक जमले. त्यातील एकाने सांगितले की सीताराम महाराजांचे दर्शन घ्या, पोटदुखी थांबेल. इतक्यात महाराज तेथे आले. त्यांनी सर्व प्रकार पाहिला व म्हणाले, अरे पळत जा कोणीतरी व आणा कांदा गाजरे. एक मनुष्य पळत गाडी तळवर गेला व तेथील गाडीवानाकडून कांदा घेऊन आला. महाराजांनी ती कांदा गाजरे तात्याबासमोर ठेवली व त्यास खाण्यास सांगितले. पण तात्याबा निष्ठावान वैष्णव, कांदा मुळीच खाणार नाही. जमलेल्या मंडळींनी समजावून सांगितले की सीताराम महाराजांच्या हातामधील मातीसुद्धा मोठी औषधी होते. तरी उशीर न करता कांदा गाजरे खावीत. तात्याबांच्या लक्षात आले. त्यांनी श्रद्धेने कांदा गाजरे खाल्ली. त्याच दिवशी त्यांचा पोटशूळ थांबला. तात्याबांना नवल वाटले. ते सीताराम महाराजांना परमेश्वर मानू लागले व नियमाने दर्शनास येऊ लागले. श्री सीताराम जय सीताराम.